चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण आरोग्य विभाग भरती, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका मुख्यत्वे आपला फोकस सध्या आहे. झेडपीचा अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे, फास्ट्रॅक बॅच आहे. तांत्रिक घटक आपण या ठिकाणी बघतोय, म्हणजे आरोग्य स्पेशल जे काही प्रश्न आलेले पी वाय क्यू ते आपल्याला बघायचे आहे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. पटपट पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न आहे, कोणत्या देशामध्ये चेर्नोबिल अणुभट्टीचा स्फोट झाला? बघा प्रश्न भारी आहे. चेर्नोबिल म्हणतात त्याला, चेर्नोबिल असंही म्हणतो आपण, इंग्लिश शब्द आहे तो. कोणत्या देशात ही घटना घडली होती? America, Japan, Russia, Germany. आमच्या भारतामधला सगळ्यात मोठा एक रासायनिक दुर्घटना कोणती ती आम्हाला माहिती माहिती कोणती दुर्घ दुर्घटना, ती कोणता वायू गळती झाली होती, कधी झाली होती, मला वाटतं तुम्हाला ते माहित आहे, मी उत्तर द्याल. पण हे कुठे, चेर्नोबिल कुठे घडतंय? प्रश्न भारी आहे. रशियामध्ये या अणुभट्टीचा स्फोट होतो आहे. विष खाल्ल्यावर त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी देण्यात येणाऱ्या औषधाला आम्ही काय म्हणतोय? प्रतिजनन, अँटीजन म्हणतो आपण त्याला, प्रतिविष, अँटीडोड, प्रतिजैविक, प्रतिरक्षी. विष खाल्ल्यावर त्याचा प्रभाव आम्हाला कमी करायचा आहे, त्यासाठी दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मित्रांनो, काय विषाचा प्रभाव कमी करायचा आहे, अँटीडोट, त्याला आम्ही प्रतिविष म्हणतो. विष त्याच्या विरुद्धार्थी प्रतिविष लक्षात ठेवायचे. अन्न साखळीमध्ये कोणते घटक असतात म्हटलंय बघा, अन्न साखळीमधील घटक फक्त अन्न तयार करणारे, अन्न तयार करणारे आणि खाणारे, अन्न तयार करणारे, खाणारे तसेच विघटक यापैकी नाही. अन्न साखळीमध्ये खालीलपैकी कोणते घटक असतात असा प्रश्न आहे. चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा तुम्हाला डायरेक्ट चाळीस वर कसं येईल, आपल्याला जे तांत्रिक आहे तेवढंच घ्यायचं आहे, इतर मग ती वेगळ्या लेक्चरमध्ये मी कव्हर करतो आहे. अन्न तयार करणारे येतात, ते खाणारे येतात, तसेच विघटक सुद्धा येतात. अन्न तयार करणारे, खाणारे आणि विघटक. पीडीएफ तुम्हाला पीडीएफ वाले जे गणेश भाऊ हे पुस्तक आहे, याची पीडीएफ नाही भेटणार तुम्हाला. आरोग्य विभागाचे एकशे बावीस प्रश्नपत्रिका संच नावाचे हे पुस्तक आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनच्या पुस्तकातून आपण हे लेक्चर बघतो आहे. पुस्तकात तुम्हाला भेटेल. हा पीडीएफ पाहिजे असेल अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला दहा तांत्रिकच्या टेस्ट दिलेल्या आहेत, ते तुम्ही अभ्यास कट्टा ॲपवरून घेऊ शकतात, खाली लिंक आहे. सर्व योग्य दाता म्हटलं गेलंय, सर्व दाता A B A O B सगळ्यांना माहिती आहे. शॉर्टकट काय सांगितलं तुम्हाला? ओ लो, ओ लो, ओ लो, हे ओलो ओलो ओले आले असं काहीतरी आलं ना पिक्चर एक नाना पाटेकरचा मूवी. शरीरातील हाडे कशापासून बनलेली असतात? बघा शरीरातील जे हाडं आहेत कशापासून? कॅल्शियम फॉस्फेट आणि कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम व सल्फेट, कॅल्शियम व मॅग्नेशियम, कॅल्शियम व लोह. शरीरातील हाडे कशापासून बनलेली असतात? उत्तर आलं पाहिजे. म्हणजे हा जनरल आहे, हा काही फार अवघड मधला प्रश्न नाहीये मित्रांनो. कॅल्शियम फॉस्फेट आणि कॅल्शियम कार्बोनेट, बघा बरं का हाडांमध्ये काय, कॅल्शियम फॉस्फेट आहे आणि कॅल्शियम कार्बोनेट आहे, दोन गोष्टी महत्वाच्या, दोन गोष्टी महत्वाच्या. दोन हजार नऊ चे नोबेल विजेते आहे व्यंकटरामन रामकृष्ण, यांनी पेशीच्या कोणत्या भागावर संशोधन केले असं प्रश्न. भारतीय आहे, नोबेल मिळवत आहे, लहान गोष्ट नाही. केंद्रक, तंतुकणिका, तारककाय, रायबोझोम्स. लेटेस्ट मध्ये नोबेल जिथे भारतीयांचा संबंध आहे, आणि विज्ञानाचं नोबेल सुद्धा लेटेस्ट मधलं कोणाचंही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, हे लक्षात घ्या. म्हणजे शोध कशा संदर्भात आहे, रायबोझोम्स जे आहेत त्या भागावर, पेशीच्या रायबोझोम्स या भागावर, रायबोझोम्स आपल्याला माहिती आहे की पेशी अंगकांमधला एक अत्यंत महत्वाचा घटक आहे. ओके, ते ते माहित असलं पाहिजे. लाळेमध्ये कोणतं विकर आहे, कोणतं एन्झाईम आहे, ट्रिप्सिन, अमायलेज, लायपेज, हा सुद्धा खूप वेळा रिपीट झाला. मला वाटतं याचं उत्तर तुम्ही दिलं तर बरं होईल. चला एवढ्याचं उत्तर तुम्ही द्या, बघू कोणत्या भागाला भागामधली पेशीमधली लँगरहॅन्सची द्वीपा आहेत. हाही रिपीट आहे, जठर, यकृत, जे रिपीट आहे ना तिथे मी जास्त वेळ घालवत नाही, आपण पुढे जाऊ. तिथे हे जे स्वादुपिंड आहे ना तिथे लँगरहॅन्सची द्वीपे असतात. यकृताच्या पेशींनी कोणता द्रव शोषून न घेतल्यास तो शरीरभर पसरतो आणि कावीळ हा रोग होतो. Repeat repeat repeat. कावीळवर अनेक वेळा प्रश्न आहे. Heparin, H G L, bilirubin, paracasein, paracasein. मला वाटतं माझं जेवढं पाठ झालंय तेवढं तुमचंही पाठ झालेलं असणार आहे. किती जणांना वाटतं की यस मी हे बऱ्यापैकी केलेलं आहे, मला आता हे यायला लागलंय. बिलीरुबिन लक्षात घ्या. एक ग्रॅम कर्बोदक आहे, किती ऊर्जा मिळते मला सांगा? प्रथिनांपासून किती मिळते आणि मेदापासून किती मिळते? आम्हाला तिन्हीही पाठ असलं पाहिजे. प्रथिनापासून किती ऊर्जा मिळते आहे, मेदापासून किती ऊर्जा मिळते आहे. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय, कर्बोदकापासून चार कॅलरी, प्रथिनापासून किती कॅलरी आणि मेदापासून किती कॅलरी, उत्तर पाहिजे. शरीराचं तापमान नियंत्रित करायचंय. आपण काल काय बघितलं होतं रे, शरीराचं हे कंट्रोल करायचंय, तोल सांभाळायचा आहे, मग तिथे कोणता भाग, मेंदूचा. आता तापमान नियंत्रित करायचं तिथे कोणता भाग किंवा कोणती ग्रंथी म्हणूया आपण त्याला, कारण ती ग्रंथीच आहे. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, तिला हायपोथॅलॅमस ग्रंथी असं आम्ही म्हणतो. लाल रक्तपेशी तयार व्हायची आहे, त्यासाठी कोणता घटक महत्वाचा असतो? Vitamin C, K, folic acid, calcium. लाल रक्तपेशी तयार होण्यासाठीचा महत्वाचा घटक Vitamin C, K, folic acid, calcium, लाल रक्तपेशी. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. लाल रक्तपेशी म्हटलं की आम्हाला फॉलिक ऍसिड लक्षात ठेवायचं. कोणता रक्तगट हा सर्वग्राही व्यापक आहे असं म्हटलं. युनिव्हर्सल रिसिपियंट, तुम्हाला म्हणजे एकाच पेपरमध्ये दाता आणि ग्राही दोन्ही विचारलं, चुकणार नाही. हा, मला हे सांगा की रक्तगटाचा शोध कोणी लावला? त्याच्यातही फक्त तो कार्ल लँडस्टायनर माहीत असून तुम्हाला चालणार नाही. त्याने तीन रक्तगट शोधले, चौथा रक्तगट कोणी शोधला सांगता आलं पाहिजे. मी शिकवलेलं आहे, मी शिकवलेलं आहे. सर्वग्राही म्हटलं ए बी आणि दो. पॉलिश केलेलं धान्य असेल कोणतं जीवनसत्व नष्ट होत आहे? बघा, रिपीट रिपीट रिपीट, जो रिपीट झाला त्याला मी रिपीट म्हणतो. म्हणजे डोळे झाकून आलं पाहिजे तुम्हाला, हे हे डोळे झाकून आलं पाहिजे. आपण शिकवलेलं सुद्धा आहे सगळं मित्रांनो. जीवनसत्व ब जो आहे त्या संदर्भात हे आहे. आई वडील यांचा रक्तगट ए बी असेल तर मग बालकाचा अनपेक्षित रक्तगट, अनपेक्षित म्हटलं की जो नाही येऊ शकत, A B O A B. बघा, बावन्न नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ओ नाही येणार, ए बी असेल ना, ए येऊ शकतो, बी येऊ शकतो, ए बी येऊ शकतो, ओ नाही येत. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ऍप आहे, तुम्हाला डाउनलोड करता येईल. आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी आहे. तांत्रिक आणि अतांत्रिक सगळे लेक्चर्स या ठिकाणी आहेत, त्याच्यावरचे पी वाय क्यू आहे, त्याच्यावरचे सराव पेपर आहेत. ज्यांना तयारी करायची त्यांनी अभ्यास कट्टा ऍप डाउनलोड करून घ्या. अभ्यास कट्टा ऍप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक आहे. ब्ल्यू बेबी कोणाला म्हणतात? आलेला आहे प्रश्न, आलेला आहे प्रश्न ब्ल्यू बेबी. मला तर असं वाटायला लागलं अरे रिपीट तर नाही झालं अरे, घेतलेला तर नाही हा पेपर बावीस नंबरचा घेतलेला नसेल यार. मला असं सगळं कसं घेतलेल्यासारखंच वाटायला लागलं यार, तुम्हाला वाटतंय का? लास्ट पेपर आरोग्याचा कोणता घेतला मला बघू दे. नाही, एकवीस घेतलेला आहे आपण आधी, घेतलेला नाही हा, पण प्रश्न बरेचसे रिपीट मधले प्रश्न आहेत. हम्म घेतलेला आहे.
रिपीट असतील काही काही वेळेस काय झालं माहिती का, वेगवेगळ्या जिल्ह्यांना सेम प्रश्न आलेले आहेत, थोडा घोळ मला तो वाटायला लागलाय. चला घेऊन टाकू, थोडीफार आहे, रिपीट होऊन जाईल. जसाच्या जसा रिपीट वाटत नाही मला तो, पण हे प्रश्न बऱ्यापैकी झालेलेच आहे. काहीतरी तसं असू शकतं, खालीवर होऊन थोडेसे प्रश्न. हृदयामध्ये दोष असेल, ब्ल्यू बेबी म्हणतोय आपण त्याला. एड्स रोगाचं निदान करायचं आहे. एलायझा, वेस्टर्न ब्लॉट, दोन्ही दोन्ही नाही. सांगा मला, चला पटपट घेऊ आता, पटपट घेऊ. काही किती किती प्रश्न याच्यामध्ये, काही जास्त प्रश्न नाहीये, आणखी एक दहा बारा प्रश्न घेऊ. एड्स साठीच्या टेस्ट सांगा, चला रिव्हिजन होईल तुमचं. मी रिपीट होऊ देत नाही कधी, पण ते प्रश्न काहीतरी सारखे प्रश्न तरी घडे पाहिजे. एलायझा आणि वेस्टर्न ब्लॉट आहे. नदीतील पाणी किती दूषित आहे ओळखायचं आहे, कशाचं प्रमाण बघा. नदीतील पाणी घाणीचं, ऑक्सिजनचं, नायट्रोजनचं, क्लोरीनचं. सगळ्यात महत्वाचं ऑक्सिजन किती याच्यावर ठरतं. दूषित पाण्यात ऑक्सिजन कमी असतो. एम आर I ला काय म्हणणार तुम्ही? मेथड येत नाही, मॅग्नेटिक येतं, पण रिस्पॉन्सिव्ह रिझोनन्स काय रिस्पॉन्सिव्ह नाही येत, इमेजिंग येतं, इम्पॅक्ट नाही येत. एक नंबरचं उत्तर पाहिजे एम आर आय. एक नंबरचं उत्तर या ठिकाणी पाहिजे. त्वचेला काळा रंग कशामुळे येतोय बघा बरं का, हे भारी, हे जमलं पाहिजे. काय मेलॅनिन काळा रंग. नेत्रभिंग काढून टाकलं काय होणार? काचबिंदू, दृष्टिवैषम्य, मोतीबिंदू, रातआंधळेपणा. नेत्रभिंग काढून टाकला की तो दोष दूर होतो, दोष दूर होतो म्हटलंय बघा. कोणता? मोतीबिंदू. सध्या मोहीम चालू आहे बरोबर. रंग आंधळेपणा कोणता रंग? लाल, हिरवा, माहिती आहे सगळ्यांना. पित्त कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? पित्तरस. साठ नंबरचा प्रश्न आहे. पित्त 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 यकृताशी संबंधित विकार आहे. पित्त यकृताशी संबंधित विकर हे काय आहे? मेद, प्रथिने, आम्ल, जीवनसत्व, विकर. एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे. विकर हे प्रथिन आहे. द्रवाचा दाब वाढला, डोळ्यातल्या कोणता आजार होणार? रंग रात, काचबिंदू, मोतीबिंदू, दृष्टीवैषम्य. डोळ्यातील द्रवाचा दाब वाढतोय बघा बरं का. डोळ्यातील द्रवाचा दाब वाढत असेल तर कोणता आजार होतो आहे? बासष्ट नंबरचा प्रश्न आहे. उद्या सकाळी साडेआठ वाजता आहे ना आपण इतिहासाचा, अकरावीचा इतिहास आपण आता घ्यायला सुरुवात केली, साडेआठ वाजता लाईव्ह सेशन होईल. डोळ्यातील द्रवाचा दाब वाढतोय, रोग कोणता होणार? बासष्ट नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. काचबिंदू होतो बघा बरं का. काचबिंदू काय म्हणतोय? प्रौढ माणसाच्या शरीरातल्या तांबड्या पेशी किती असतात? प्रमाण विचारलं तुम्हाला. लाल रक्तपेशी आरबीसीचं प्रमाण पांढऱ्या पेशी सोबत पाठ करा. आता हे समजा रिपीट वाटत असेल तुम्हाला, मला पाठ पाहिजे, आता इथे चुकलं नाही पाहिजे, मग दंदन आलं पाहिजे. चला पटकन सांगा, एवढ्याच उत्तर तुम्ही द्यावर द्यायचं उत्तर. तुम्ही म्हणतात ना रिपीट झालाय पेपर, बघू आता. पाठीच्या गणात तीनशे हे तेहतीस मणके, मानेमध्ये किती? सात, तीन, तेरा, अकरा. मणके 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 विचारले गेले. मानेमध्ये सात मणके. बी कॉम्प्लेक्सचा घटक कोणता नाही बघा. Riboflavin, thiamine, folic acid, ascorbic acid.
रायबोफ्लेविन, थायमिन, फॉलिक ऍसिड. हा याच्यामध्ये आता B one, B two, B three, B बारा काय काय कशाला म्हणतात ते माहित पाहिजे. हे जीवनसत्व सी साठी आहे ॲस्कॉर्बिक, त्याच्यामुळे ते ते वेगळे. लसीकरणानंतर शरीरामध्ये काय तयार होतं? आता आपण कोरोनाच्या वेळेस वगैरे लसीकरण केलं बरोबर, टॉक्झिन्स, अँटीबॉडीज, लिम्फ, प्लाझ्मा. लसीकरणानंतर शरीरामध्ये तयार होणार काय आहे? सहासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अँटीबॉडीज तयार होत आहेत. प्रथिनं कशापासून बनलेली असतात? साखर, अमिनो आम्ल, फॅटी ऍसिड्स, न्यूक्लिक ऍसिड्स. प्रथिनं कशापासून बनलेली असतात? सदुसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रथिनं सरळ अमिनो आम्ल, किती अमिनो आम्ल असतात बघा. त्वचेमध्ये धर्मग्रंथींची संख्या सगळ्यात जास्त कुठे असते? तुम्हाला त्वचेमध्ये सगळ्यात जास्त घाम कुठे येतो माहिती? जिथे धर्मग्रंथीची संख्या जास्त तिथे. कुठे माहिती? तळ हातावर सगळ्यात जास्त असते, तळ हातावर. विषाणू तोंडाद्वारे प्रवेश करतो आणि चेतासंस्थेवर परिणाम करतो कोणता? Hepatitis, polio, H I V, antivirus. तोंडातून प्रवेश करतो आणि चेतासंस्थेवर इफेक्ट करतोय तो विषाणू कोणता, व्हायरस कोणता? उत्तर पाहिजे मला मित्रांनो, तो पोलिओ व्हायरस आहे, पोलिओ. लोहित रक्तकणिकाचा आयुष्यमान किती? लोहित म्हणजे आरबीसी, तांबड्या रक्तपेशी, अनिश्चित एकशे वीस दिवस, एकशे वीस, एकशे ऐंशी जिवंत असे. किती दिवस टिकतात तांबड्या रक्तपेशी? आरबीसी किती दिवस टिकत आहेत मित्रांनो? एकशे वीस दिवसाचं म्हणजे चार महिन्यांचं आयुष्य यांचं. जठरामध्ये स्रावणारं जे पेप्सिन आहे ना, याचं आहारातील कोणत्या पोषक तत्वाचं पचन करते? प्रथिने, स्निग्धे, कर्बोदके, जीवनसत्वे. पेप्सिन विचारलं तुम्हाला, पेप्सिन. पेप्सिन चुकला नाही पाहिजे, पेप्सिन चुकणार नाही. प्रथिन म्हणतो आपण त्याला. बॉडी मास इंडेक्स बीएमआय मोजण्याचं सूत्र माहित पाहिजे. बीएमआय त्याच्यापेक्षा कमी असेल, जास्त असेल ते तुम्हाला घातक समजल्या जातं. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे. बॉडी मास इंडेक्स मध्ये वजन, उंचीने वजन किलोग्रॅम मध्ये मोजलं जातं आणि उंचीचा वर्ग मीटर मध्ये मोजला जातो, त्याच्यावरून हे बॉडी मास इंडेक्स काढला जातो. नवजात अवस्था म्हणजे काय? हा प्रश्न मी तुम्हाला आधी बोललो होतो, किती दिवसाचं बालक आहे ते नवजात म्हणणार आम्ही. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अठ्ठावीस दिवसाचं जन्मतः पहिले अठ्ठावीस दिवस जे नवजात आहे ते. हेपॅटायटिस म्हणजे विषाणूच्या समूहामुळे होणारा यकृताचा दाह. बघा हेपॅटायटिस, याच्यामध्ये मग A B C D E अशी पाच मुख्य विषाणू आहेत हेपॅटायटिस मध्ये. आणि संदूषित रक्तामार्फत पसरणारे विषाणू याच्यातला कोणता असं विचारलंय. रक्त, दूषित रक्त म्हणूया आपण, त्याच्यातून पसरू शकतो कोणतं? A B C D E हे जे पाच प्रकार याच्यातले कोणते आहेत जे रक्तामार्फत पसरतात? महत्वाचा प्रश्न हा सोपा नाहीये. ब आणि क जे आहे ना, बदक लक्षात ठेवा, बदक बदक कोणता आदिजीव आहे ज्याला आपलं जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी माणूस आणि डास दोघांची गरज असते? डास त्याला नेणार वाहून आणि माणसा शरीरात ती वाढणार.
कोणतं? Sarcoptes scabiei, Vibrio cholerae, Plasmodium vivax. माणूस आणि डास दोघेही महत्वाचे, दोघेही महत्वाचे त्याचे जीवन काम पूर्ण करण्यासाठी. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, तो प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स आहे, मग कोणता आजार होतो त्याच्यामुळे? पेशीची ऊर्जा केंद्र सगळ्यांना माहिती आहे, तंतुकणिका म्हणतो आपण त्याला, मायटोकॉन्ड्रिया. हिरड्या सुजून दातातून रक्त येण्याचं लक्षण कोणत्या रोगाशी संबंधित आहे? हिरड्या सुजत आहे, दातातून रक्त येत आहे, चुकणार नाही, कुणाचं चुकणार नाही, त्याला स्कर्वी म्हणतो आम्ही, स्कर्वी. सर्वात लांब पेशी कोणती? चला मानवी शरीरातली लोहित रक्तबिंबिका, चेतापेशी, श्वेत रक्त, सर्वात लांब, लांबी जास्त आहे त्याची. बघा अठ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, ती पेशी कोणती? तिला चेतापेशी म्हणतो आम्ही, चेतापेशी विज्ञानाचा प्रश्न. कर्करोगजनक काय आहे? हायड्रोकार्बन्स, पारा, सल्फर डायऑक्साईड यापैकी नाही. कॅन्सर होऊ शकतो त्याच्यामुळे, कर्करोगजनक म्हटलेलं आहे त्याला. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न आहे काय? कर्करोगजनक हायड्रोकार्बन्स आहेत. बघा बरं का, हायड्रोकार्बन्स कर्करोगजनक असतात. आणि तुम्हाला जनक जे आहे ते अभ्यास कट्टा ॲप आहे यशासाठी. स्टेट बोर्ड, English, Marathi, गणित बुद्धिमत्ता, जी के या सगळ्या बॅचेस, राज्यसेवा कंबाईनच्या बॅचेस तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. आणि तुम्हाला आरोग्य भरतीसाठीचं हे एकशे बावीस प्रश्नपत्रिका संच कोणत्याही पुस्तक दुकानावर मिळणार आहे. Smart study publication, Vitthal Nagnath Rautwar सरांचं हे पुस्तक आहे, आरोग्य भरतीसाठी बेस्ट आहे. सकाळी साडेआठ वाजता आपण भेटूया. धन्यवाद.